मोदी सरकार अक्शन मोड वर,देशात लवकरच नागरिकत्व सुधारणा कायदा लागू होणार आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून हा कायदा देशभरात लागू होऊ शकतो, असा दावा माध्यमातून केला जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी होण्यापूर्वी गृह मंत्रालयाला हा कायदा लागू करायचा आहे. या कायद्यानुसार अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशातून भारतात आलेल्या अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व दिले जाणार आहे. दरम्यान यापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही नागरिकत्व दुरुस्ती कायदा सी ए ए लागू करण्याविषयी सूतोवाच केले होते. सी ए एचे नियम आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी जारी केले जातील. लाभार्थ्यांना भारतीय नागरिकत्व देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल, असे गृहमंत्री अमित शाह म्हणाले. आणि रिपोर्टनुसार सी ए एसाठीचे सर्व नियम तयार करण्यात आले आहेत. नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल देखील तयार करण्यात आले आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असेल आणि अर्जदार त्यांच्या मोबाईल फोनवरून नागरिकत्वासाठी अर्ज करू शकणार आहेत. अर्जदारांनी भारतात प्रवेश केल्याचे वर्ष नमूद करणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे यासाठी अर्जदारांकडून कोणतीही कागदपत्रे मागितली जाणार नसल्याचे म्हटले जात आहे.